रोल.
नमस्कार, मी इम्रान मुल्ला, राष्ट्रीय सुविध बेरोजगार व स्वरोजगार संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष, तसेच माझे सहकारी मित्र कराड तालुका कार्याध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, तसेच कराड तालुका अध्यक्ष सचिन भिसे, कराड शहर अध्यक्ष विकी शाह, कराड शहर सरचिटणीस सौरभ गाजी, तसेच कराड शहर उपाध्यक्ष मोहन कुंभार, कराड शहराचे कार्याध्यक्ष साजिद मुल्ला, आम्ही सर्वजण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एकोणीस फेब्रुवारी रोजी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. तर त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये दारूबंदी मद्यपान दिवस हा घोषित करावा ह्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो होतो. त्यानिमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी त्या पद्धतीनं प्रोसिजर केलेली आहे. अशा पद्धतीनं चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की प्रोसिजर आम्ही केलेली आहे. तर जर जिल्हाधिकाऱ्यांकडून एकोणीस फेब्रुवारी रोजी ज सातारा जिल्ह्यात मद्यपान बंदी दिवस जर घोषित केला असेल किंवा करणार असतील किंवा केला असेल तर संघटनेकडून प्रथमतः आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि हा मद्यपान बंदी दिवस कायमस्वरूपी जिल्ह्यामध्ये लागू करावा अशी आमची विनंती आहे. त्याच पद्धतीनं मद्यपान बंदी दिवस घोषित करण्यासाठी आमची आग्रही मागणी का आहे, याला कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा समाजापुढे आबालवृद्ध युवक युवती यांच्यासमोर आला पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एकाच कोणत्या तरी धर्माचे नसून बहुजनांचे राजे आहेत ते, तसेच रयतेचे राजे आहेत. त्यांचा इतिहास हा कधीही न संपणारा इतिहास आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणतीही गालबोट न लागता जिल्ह्यात उत्साहात साजरी व्हावी यासाठी प्रशासनाने मद्यपान बंदी दिवस फ्रायडे घोषित करावा अशी आमची त्यांना प्रामुख्याने मागणी होती. त्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे संघटना पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन करते आणि सातारा जिल्ह्यात शिवजयंती खूप चांगल्या पद्धतीनं व्हावी हीच संघटनेकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेरोजगार.